JANHAKK NEWS, प्रतिशोधाचा धगधगता अग्निकुंड.
नवापूर शहरातील गैरप्रकार खतन इस्लामिक संस्कृतीत धार्मिक पुरुषांच्या खतनाच्या एका प्रकरणात महिला डॉक्टरच्या चुकीमुळे एका लहान मुलाचा मृत्यू की हत्या. अली नंतर बायको नंदुरबार जिल्ह्याचे डीएमओ आणि नवापूर तालुक्याचे टीएमओ यांना चोवीस तास उलटल्यानंतरही हे प्रकरण याबद्दल माहिती मिळाली नाही का? लहान मुलाचा मृत्यू होतो, त्या लहान मुलाच्या मृत्यूनंतर नवापूरच्या मोठ्या कब्रस्तानात दफनविधी केली जाते. खटकी समाजाचे हजारो लोक त्यामध्ये दफनविधीमध्ये सहभागी होता. हळूहळू पूर्ण नवापूर शहरामध्ये ही वार्ता पसरते. अनेक लोक मध्ये मध्ये चर्चा करता करता मृत्युमुखी पडलेल्या व्यक्तींच्या कायदेशीर वारसांनी फिर्याद द्यायला पाहिजे, पण असा पडद्यामागे काय होत आहे की मृत्युमुखी व्यक्तींचे कुटुंबीय आतापर्यंत पोलीस स्टेशनला फिर्याद देत नाही. जनतेमध्ये चर्चा आहे की लाखो रुपयांचा व्यवहार झाला तर नाही ना? जर व्यवहार झाला नसेल तर अद्यापर्यंत कायदेशीर फिर्याद, कायदेशीर कार्यवाही किंवा या प्रकरणावर आक्षेप नोंदवला का गेला नाही? या व्यक्तीचे मृत्यूची नोंद कधी करण्यात आली आहे? त्या लहान मुलाच्या मृत्यूचे कारण काय? हा कुटुंब नवापूर येथे जुनी पोस्ट ऑफिसच्या परिसरातील स्थानिक असल्याचंही बोललं जात आहे. ज्या दवाखान्यात हे घडले तो दवाखाना आहे त्या परिसरात आहे. या प्रकरणात रिजवाना बरोबर अभिषेक आणि इतर सहा व्यक्तीही सहभागी असल्याचे बोललं जात आहे. वास्तविक तालुका आणि जिल्हा प्रशासन रिजवाना आणि अभिषेकची या प्रकरणी चौकशी करणार काय? याचबरोबर या शस्त्रक्रियासाठी बेकायदेशीररित्या ज्या औषध विक्रेत्याचा सहभाग असेल त्याच्या विरुद्धही कारवाई करणार काय, असे अनेक प्रश्न नवापूर तालुक्यात निर्माण झालेले आहेत. परंतु प्रशासन आंधळा झालेला आहे. लोकप्रतिनिधी दुर्लक्ष करत आहे का? या घडलेल्या प्रकरणांमध्ये अनेक नियमांचे भंग झालेले आहे, ते खालीलप्रमाणे. तालुका आणि जिल्हा प्रशासन या प्रकरणी दक्ष राहून चौकशी कधी करणार? वैद्यकीय संज्ञा सुंता शिश्नाच्या पुढच्या भागाची शस्त्रक्रियेचे काढून टाकणे, पुढील त्वचा शिश्नाच्या कातडीला झाकणारा त्वचेचा घडी, पुढील त्वचा शिश्नाचे डोके, प्रेपिटिओप्लास्टी शिश्नाच्या कातडीला रुंद करण्यासाठी एक शस्त्रक्रिया, फ्रेन्युलोप्लास्टी घट्ट फ्रेन्युलम पुढील त्वचेला शिश्नाच्या कातडीशी जोडणारा ऊतक हाताळण्यासाठी एक शस्त्रक्रिया, फिमोसिस अशी स्थिती जिथे शिश्नाच्या कातडीवरून मागे घेता येत नाही, पॅराफिमोसिस अशी स्थिती जिथे शिश्नाच्या कातडीवरून मागे घेता येत नाही, बॅलेनायटिस शिश्नाची जळजळ. सुंतेसाठी मार्गदर्शक तत्त्वे. ॲसेप्सिस संसर्ग टाळण्यासाठी प्रक्रियेदरम्यान निर्जंतुक वातावरण राखणे अत्यंत महत्त्वाचं आहे. पुरेसे छाटणे इच्छित परिणाम साध्य करण्यासाठी आणि गुंतागुंत टाळण्यासाठी पुरेसे ऊतक काढून टाकले याची खात्री करणे. रक्तस्राव प्रक्रियेदरम्यान आणि नंतर रक्तस्राव नियंत्रित करणे महत्त्वाचं आहे.
ग्लॅस आणि मूत्रमार्गाचे संरक्षण. प्रक्रियेदरम्यान या संरचनांना होणारे नुकसान टाळणे. कॉस्मेसिस, चांगल्या कॉस्मेटिक परिणामासाठी प्रयत्न करणे. माहितीपूर्ण संमती, प्रक्रिया, जोखीम आणि फायदे समजावून सांगितल्यानंतर रुग्ण किंवा त्यांच्या कायदेशीर पालकांकडून संमती घेणे. शस्त्रक्रियेनंतरची काळजी, प्रक्रियेनंतर जखमेची काळजी आणि टाळायच्या क्रियाकलापांबद्दल सूचना देणे. गुंतागुंत व्यवस्थापन, संभाव्य गुंतागुंत दूर करण्यासाठी योजना आखणे. प्रशिक्षण आणि प्रमाणपत्र, प्रक्रिया करणारे आरोग्यसेवा प्रदाते पुरेसे प्रशिक्षित आणि प्रमाणित आहेत याची खात्री करणे. सुंतेचे प्रकार. डोलर स्टील, घट्टपणा कमी करण्यासाठी पुढच्या त्वचेत एक साधा कट. ढाल आणि क्लॅम्प, पुढच्या त्वचेला धरून ठेवण्यासाठी आणि कापण्यासाठी उपकरण वापरणे. छाटणे, शस्त्रक्रियेच्या चाकूने पुढच्या त्वचेची त्वचा काढून टाकणे. विविध संस्कृतीमध्ये सुंता शस्त्रक्रिया ही एक सामान्य प्रक्रिया असली तरी तो धोकादायक ठरू शकते, विशेषतः जेव्हा ती योग्य वैद्यकीय देखरेखीशिवाय केली जाते. पात्र मूत्ररोगतज्ञांच्या अनुपस्थितीत केलेल्या सुंता शस्त्रक्रियेमुळे झालेल्या गुंतागुंतीमुळे एकाच एका मुलाचा मृत्यू झाल्याचे दुःखद प्रकरण भारतीय कायद्याच्या संदर्भात महत्त्वाचे कायदेशीर आणि नैतिक प्रश्न उपस्थित करते. भारतात वैद्यकीय निष्काळजीपणा हा एक गंभीर गुन्हा आहे आणि अशा अनेक कायदेशीर तरतुदी आहेत ज्या अंतर्गत डॉक्टरांना निष्काळजीपणामुळे रुग्णाला दुखापत किंवा मृत्यू झाल्यास जबाबदार धरले जाऊ शकते. मेडिकल कौन्सिल ऑफ इंडिया वैद्यकीय व्यावसायिकांनी पाळणे अपेक्षित असलेल्या काळजीच्या मानकांची रूपरेषा देते. जर डॉक्टर या मानकांचे पालन करण्यात अयशस्वी झाला तर त्यांच्यावर वैद्यकीय गैरव्यवहाराचा आरोप लावला जाऊ शकतो. कायदेशीर चौकट. ग्राहक संरक्षण कायदा दोन हजार एकोणीस. हा कायदा रुग्णांना किंवा त्यांच्या पालकांना सेवेतील कोणत्याही कमतरतेसाठी आरोग्य सेवा प्रदात्यांविरुद्ध तक्रार दाखल करण्याची परवानगी देतो. जर सुंता प्रक्रिया निष्काळजीपणे केली गेली ज्यामुळे मृत्यू झाला तर कुटुंब जीवितहानी आणि दुःखासाठी भरपाई मागू शकते. भारतीय दंड संहिता अठराशे साठ I P C कलम तीनशे चार खून न करता दोषी ठरवून केलेला खून आणि तीनशे छत्तीस इतरांच्या जीवाला किंवा वैयक्तिक सुरक्षिततेला धोका निर्माण करणे अंतर्गत जर डॉक्टरने घोर निष्काळजीपणा किंवा बेपर्वाईने वागल्याचे सिद्ध झाले तर फौजदारी गुन्हे दाखल केले जाऊ शकतात. वैद्यकीय निष्काळजीपणा. वैद्यकीय निष्काळजीपणा सिद्ध करण्यासाठी खालील घटक सिद्ध करणे आवश्यक आहे. रुग्णाची काळजी घेण्याच्या कर्तव्याचे अस्तित्व दुर्लक्ष किंवा कमिशनच्या कृत्यांद्वारे त्या कर्तव्याचे उल्लंघन, कारण जिथे उल्लंघनामुळे थेट दुखापत किंवा मृत्यू झाला. उल्लंघनामुळे होणारे नुकसान. जर एखाद्या मुलाचा मृत्यू युरोलॉजिस्ट शिवाय केलेल्या सुंता शस्त्रक्रियेमुळे झाला तर कुटुंब अनेक कारवाई करू शकते.
तक्रार दाखल करणे. कुटुंब व्यावसायिक गैरवर्तनासाठी डॉक्टरांविरुद्ध राज्य वैयक्तिक परिषदेकडे तक्रार दाखल करू शकते. यामुळे शिस्तभंगाची कारवाई होऊ शकते, ज्यामध्ये डॉक्टरांचा वैद्यकीय परवाना निलंबित करणे किंवा रद्द करणे समाविष्ट आहे. एफ आय आर दाखल करणे. जर परिस्थिती स गंभीर निष्काळजीपणा दर्शवते तर कुटुंब पोलिसांकडे प्रथम माहिती अहवाल एफ आय आर दाखल करू शकते, ज्यामुळे डॉक्टर विरुद्ध फौजदारी चौकशी सुरू होते. नुकसान भरपाई दिवाणी खटला. कुटुंब डॉक्टर आणि संबंधित कोणत्याही वैद्यकीय सुविधेविरुद्ध चुकीच्या मृत्यूसाठी दिवाणी खटला दाखल करू शकते. ते वैद्यकीय खर्च, उत्पन्नातील तोटा आणि भावनिक त्रास यासाठी भरपाई मागू शकतात. तज्ज्ञांची साक्ष मागणे. न्यायालयात अशा प्रक्रियांमध्ये अपेक्षित काळजीचा दर्जा आणि डॉक्टरांच्या कृती त्या मानकांपासून कशा विचलित झाल्या हे स्थापित करण्यासाठी तज्ज्ञ साक्षीदारांना आणले जाऊ शकते. पात्र मूत्ररोगतज्ञांशिवाय केलेल्या सुंता शस्त्रक्रियेमुळे मुलाचा मृत्यू ही एक हृदयद्रावक घटना आहे, जी पात्र वैद्यकीय सेवेचे महत्त्व अधोरेखित करते. भारतीय कायदा अशा प्रकरणांमध्ये जबाबदारी आणि न्यायासाठी विविध मार्ग प्रदान करतो. वैद्यकीय निष्काळजीपणामुळे प्रभावित कुटुंबांना कायदेशीर मार्गाने नुकसान भरपाई मागण्याचा अधिकार आहे, ज्याचा उद्देश निष्काळजी पक्षांना जबाबदार धरणे आणि भविष्यात अशाच प्रकारच्या दुर्घटना टाळणे आहे. रुग्णांच्या सुरक्षेसाठी आणि आरोग्य सेवेवरील विश्वासासाठी वैद्यकीय प्रक्रिया पात्र व्यावसायिकांकडून केल्या जात आहेत याची खात्री करणे आवश्यक आहे. कायदेशीर अधिकाराची संकल्पना समाजातील कोणत्याही व्यवसायाच्या कामकाजासाठी मूलभूत आहे. ती काय परवानगी आहे हे परिभाषित करणे आणि व्यवसाय कोणत्या चौकटीत चालवतात हे स्थापित करते. तथापि अशी काही उदाहरणे आहेत जिथे व्यवसाय या कायदेशीर सीमांच्या पलीकडे काम करू शकतात, ज्यामुळे अनेकदा नैतिक दुविधा, कायदेशीर परिणाम आणि भागधारकांना संभाव्य हानी होऊ शकते. हा निबंध कायदेशीर अधिकाराच्या पलीकडे व्यवसाय करण्याचे परिणाम, अशा कृतीमागील प्रेरणा आणि त्याचे परिणाम समाजावर होणारा व्यापक परिणाम तपासतो. कायदेशीर अधिकारात व्यवसाय ऑपरेशन्स नियंत्रित करणारे कायदे, नियम आणि मार्गदर्शक तत्त्वे समाविष्ट आहेत. त्यामध्ये कॉर्पोरेट प्रशासन, कामगार कायदे, पर्यावरणीय नियम आणि ग्राहक संरक्षण कायदे यांसारख्या विविध पैलूंचा समावेश आहे. बाजारपेठेत सुव्यवस्था आणि निष्पक्षता राखण्यासाठी व्यवसायांनी या कायदेशीर पा मानकांचे पालन करणे अपेक्षित आहे. कायदेशीर पालनाव्यतिरिक्त समुदायामध्ये विश्वास आणि अखंडता वाढवण्यासाठी नैतिक व्यवसाय पद्धती महत्त्वपूर्ण आहे. स्थापित कायदेशीर चौकटी असूनही काही व्यवसाय विविध कारणांमुळे त्यांच्या कायदेशीर अधिकारांच्या पलीकडे काम करण्याचा पर्याय निवडू शकतात. नफा वाढवणे. नफ्याचा पाठलाग व्यवसायांना कोपरे तोडण्यास, पळवाटा वापरण्यास किंवा बेकायदेशीर क्रियाकलापांमध्ये गुंतवण्यास प्रवृत्त करू शकतो. हे विशेषतः अत्यंत स्पर्धात्मक बाजारपेठांमध्ये प्रचलित आहे, जिथे कामगिरी करण्याचा दबाव अनैतिक निर्णय घेण्यास कारणीभूत ठरू शकतो.
जागरूकतेचा अभाव. काही प्रकरणांमध्ये वैशिष्ट्य कायदे आणि नियमांबद्दल जागरूकता किंवा समज नसल्यामुळे व्यवसाय अनवधानाने कायदेशीर सीमांच्या पलीकडे काम करू शकतात. तंत्रज्ञान आणि वित्त यांसारख्या वेगाने विकसित होणाऱ्या उद्योगांमध्ये हे घडू शकते, जिथे कायदेशीर मानके नवोपक्रमापेक्षा मागे राहू शकतात. सांस्कृतिक नियम. काही प्रदेशांमध्ये किंवा उद्योगांमध्ये तांत्रिकदृष्ट्या बेकायदेशीर परंतु व्यापकपणे सहन केलेल्या जाणाऱ्या पद्धतीमध्ये गुंतणे सांस्कृतिकदृष्ट्या स्वीकार्य असू शकते. यामुळे एक राखाडी क्षेत्र तयार होऊ शकते, जिथे व्यवसाय त्यांच्या कृती त्यांच्या विशिष्ट संदर्भात स्वीकार्य आहेत या गृहीत धरून काम करतात. नियामक आव्हाने. जटिल नियामक वातावरणामुळे व्यवसायामध्ये निराशा निर्माण होऊ शकते. या गुंतागुंतीतून मार्ग काढण्यासाठी काही जण अनैतिक पद्धतीचा अवलंब करू शकतात, कारण त्यांना वाटते की ध्येये साधनांनाच न्याय देतात. कायदेशीर अधिकाराच्या पलीकडे व्यवसाय करण्याचे परिणाम गंभीर आणि बहुआयामी असू शकतात. कायदेशीर दंड. सर्वात तात्काळ परिणाम म्हणजे कायदेशीर कारवाईचा धोका, ज्यामुळे संबंधित व्यक्तींवर दंड, मजुरी किंवा अगदी फौजदारी आरोप देखील होऊ शकतात. कायदेशीर लढाया महागड्या असू शकतात किंवा आणि व्यवसायाच्या प्रतिष्ठेला हानी पोहोचवू शकतात. विश्वास गमावणे. कायदेशीर सीमांच्या पलीकडे काम केल्याने ग्राहक, कर्मचारी आणि जनतेमधील विश्वास कमी होऊ शकतो. एकदा व्यवसाय अनैतिक किंवा अविश्वासू म्हणून ओळखला गेला की ती प्रतिष्ठा पुन्हा निर्माण करण्यासाठी वर्ष लागू शकतात, जर ती असली तरी. बाजारपेठेतील व्यत्यय. अनैतिक व्यवसाय पद्धतीमुळे बाजारपेठेत विकृती निर्माण होऊ शकते, जिथे कायदेशीर मानकांचे पालन करणाऱ्या कंपन्या तोट्यात असतात. यामुळे निष्पक्ष स्पर्धा कमी होते आणि शेवटी ग्राहकांना नुकसान होऊ शकते. जनहक्क न्यूजसाठी कार्यकारी संपादक अमीन शेख.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी जनहक्क न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.